नमस्कार शेळीपालक मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकत आहात मित्रांनो, सोजत जातीचे टोटल एकशे वीस नग पाठी व बोकड आपल्या फार्मवरती डायरेक्ट उपलब्ध आहेत. तरी कुणाला लागल्यास आपल्या दिलेल्या नंबरवरती संपर्क साधू शकतात. आपला स्क्रीनवरती नंबर दिला आहे म्हण मित्रांनो, त्यावरती आपण कॉल करावा. गुगल लोकेशनसाठी आम्हाला दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सॲपला हाय पाठवावा.
दिला तो.
आपण क्वालिटी बघू शकत आहात. टोटल एकशे वीस नग पाठी व बोकड आहेत मित्रांनो. ज्यांना पाठी लागतील, बोकड लागतील, अधिक माहितीसाठी कॉल करा. आपल्या फार्मचा पत्ता आहे LAXMAN GOAT FARM, गाव इंदवे, तालुका साक्री, जिल्हा धुळे. असेच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या channel LAXMAN GOAT AND AGRO फार्मला subscribe करायला विसरू नका. आपल्याकडे सोजत जातीचे पाठी, बोकड, शेळ्या व ब्रीडिंगसाठी बोकड नेहमी अवेलेबल असतात मित्रांनो. तरी लागल्यास आपल्या दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व आपल्या channel LAXMAN GOAT AND AGRO फार्मला subscribe करायला विसरू नका.